नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे तो थरारक प्रसंग. कथेचे मूळ नाव आहे ते चौकोनी कुटुंब. कथेचे लेखक आहेत सचिन देशपांडे. कथेला आता सुरुवात करू. ती जवळपास वीस बावीस घरांची रो हाऊसची कॉलनी होती. शरद विरकर आणि रजनी विरकर ही पतीपत्नींची जोडी काही महिन्यांपूर्वीच इथे राहायला आली होती. खरं तर राहायला आली होती म्हणण्यापेक्षा त्यांच्या एकुलत्या एक लेकाकडून म्हणजेच संकेतकडून इथे पाठवली गेली होती. त्याला कारणही तसंच होतं. एका प्रोजेक्टसाठी संकेतला त्याच्या ऑफिसतर्फे सिंगापूरला जायची संधी मिळाली होती. त्यामुळे परत काही भारतात परतू न शकण्याची आता किमान सहा आठ वर्षांची तरी निश्चिंती होती. त्यामुळेच तो, त्याची बायको श्वेता आणि त्यांच्या मुली असे सगळे सिंगापूरला जाणार होते. संकेत आणि श्वेताला जुळ्या मुली होत्या. अगदी नुकताच त्यांचा तीन वर्षांचा वाढदिवसही साजरा झाला होता. अर्थात संकेतने आईबाबांना सुद्धा त्यांच्याबरोबर सिंगापूरला येण्याचा खूप आग्रह केला होता, कारण असा कोत्या मनाचा अप्पलपोटी ना तो होता ना श्वेता होती. पण शरदराव आणि रजनीबाईच अडून बसले होते. जुनी खोडं आम्ही आपल्या मातीपासून तोडून आता कुठे आम्हाला दुसरीकडे नेऊन जगवू पाहताय? आता आमचं जे काही होईल ते इथेच होऊ देत, असं त्यांनी लेकाला ऐकवलं होतं. आणि अखेरीस संकेत आणि श्वेता त्यांच्या पुढ्यात हतबल झाले होते. विरकर कुटुंब राहत होतं तो बंगला बऱ्यापैकी एकाकी ठिकाणी असल्यामुळे आणि आजूबाजूला फारशी वस्ती नसल्यामुळे संकेतनेच तातडीने आई-बाबांना इथे ह्या नव्या जागी शिफ्ट करवलं होतं आणि त्यांचं बस्तान बसवून दिलं होतं. आणि सगळं स्थिर स्थावर झालंय ह्याची खात्री झाल्यावरच तो इथून निघाला होता. असं मुलापासून आणि विशेषतः आपल्या जुळ्या नातींपासून वेगळं राहणं विरकर जोडीला खरं तर कठीणच जाणार होतं. पण त्यांनीच हा निर्णय घेतला होता, त्यामुळे आता तो निभावणंही गरजेचं होतं. तर गेल्या काही महिन्यात शरदराव आणि रजनीबाईंची आजूबाजूच्या घरातील काही जणांशी छानपैकी ओळख झाली होती. शेजार चांगला होता, भेटून विचारपूस करणारा होता, काय हवं नको ह्याची चौकशी करणारा होता. आणि ह्याच कारणामुळे तिथे सिंगापूरला असलेल्या संकेत आणि श्वेताला सुद्धा चांगलंच हायसं वाटलं होतं.
आठवड्यातून चार एक वेळा तरी त्यांचे आपापसात व्हिडिओ कॉल्स अर्थातच व्हायचेच. त्यावेळीच एकमेकांची ख्याली खुशाली सविस्तरपणे विचारली जायची. विरकर दाम्पत्यही समाधानी होतं की स्वतःच्या एकटेपणाचा बाऊ करत ते मुलाच्या प्रगतीच्या आड आले नव्हते. शेजार पाजार चांगला लाभल्याने ते दोघे अतिशय आनंदात होते. पण ह्या सगळ्यात त्यांना प्रचंड हर्ष झाला होता त्या दोन जुळ्या मुलींमुळे. नई आणि नवेली अशा गोड नावाच्या त्या दोन मिठास बहिणींमुळे. तुमच्या बागेतल्या झोपळ्यावर आम्ही झोके घेऊ अशी एक लाडीक मागणी घेऊन पाच एक वर्षांच्या ह्या चिमुरड्या एक दिवशी अचानक विरकरांच्या दारात उभ्या राहिल्या. विरकरांनी त्यांना नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. उलट त्या दोन गोडुल्यांना बघून दोघेही कमालीचे खुश झाले होते. पुढे मग त्या दोन मुलींना शोधत त्यांची आई आली होती आणि पाठोपाठ त्यांचे वडील सुद्धा आले. अशा तऱ्हेने ह्या मुलींच्या निमित्ताने ह्या सारंगधर जोडीशी विरकरांची ओळख झाली होती आणि पुढे अगदी काही दिवसातच ही ओळख घट्ट स्नेहात परावर्तित झाली होती. ह्या जुळ्या मुली सदैव विरकरांकडे असायच्याच, पण ते नवरा बायकोही वरचेवर त्यांच्याकडे यायचे. सारंगधर पती पत्नी शरदराव आणि रजनीबाईंची प्रचंड आपुलकीने खूप काळजी घ्यायचे. त्या दोघांची औषधं, घरातील वाण सामान, इतर काही महत्वाच्या गोष्टी वगैरे काही संपायला आलं की आठवण करून द्यायचे. सगळेजण एकत्रितपणे मिळून खूप छान वेळ घालवायचे. ह्या सारंगधर कुटुंबाने विरकरांना भासणारी त्यांच्या मुलाची, सुनेची, नातवंडांची उणीव अंशतः का होईना भरून काढली होती. शरदराव आणि रजनीबाईंचे संकेत आणि श्वेतालाही सारंगधर कुटुंबाबद्दल भरभरून सांगून झालं होतं. नई नवेली आणि त्यांच्या आईबाबांच्या अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यात येण्यानं अवचितच विरकर जोडी खूपच खुश होती. अशातच उद्यावर विरकरांची मॅरेज अॅनिव्हर्सरी आली होती. इतक्या वर्षात पहिल्यांदाच विरकर पती पत्नी त्या दिवशी एकटे असणार होते. ही गोष्ट त्यांना जशी छळत होती तशीच ती त्यांच्या मुलाला आणि सुनेलाही अर्थातच त्रास देत होती. पण काही इलाज नव्हता. दोन एक दिवस आधीच संकेत आणि श्वेताने तिथून इथे खूप सारे गिफ्ट्स पाठवले होते. उद्यासाठी अगदी केकही ऑर्डर करून इथल्या घरच्या पत्त्यावर येण्याची सोय देखील त्यांनी केली होती. पण अर्थातच त्यांच्या प्रत्यक्षात इथे असण्याची मजा त्या भेटवस्तूंमध्ये आणि केकमध्ये नक्कीच नव्हती.
रात्रीचे बारा वाजून गेले आणि शरदरावांच्या फोनवर संकेतचा व्हिडिओ कॉल आला. दोघांनाही तिथून मुलाने, सुनेने आणि नातींनी भरपूर शुभेच्छा दिल्या. शरदराव आणि रजनीबाई खरंच खूप आनंदात होते. इथे अगदी मध्यरात्र असूनही संकेतने आणि श्वेताने अगदी लक्षात ठेवून त्यांना फोन केला होता, म्हणूनच तर ते नक्कीच जास्त खुश होते. पण इथे इतक्या रात्री बारा वाजता सुद्धा सारंगधर कुटुंब त्यांना शुभेच्छा द्यायला घरी आलं होतं आणि त्यामुळे तर विरकर पती पत्नी अधिकच खुश होते. नई आणि नवेलीच्या पाप्यांचा आपल्या गालांवर मिळालेला गोडवा विरकर जोडीसाठी एखाद्या महाकेकच्या घासामध्येही खचितच असणार नव्हता. त्याच भरघोस आनंदात मग शरदराव आणि रजनीबाई आपल्या मुलाशी आणि सुनेशी बोलत होते. त्यांच्या नाती त्यांना व्हिडिओ कॉलवर पापी देऊन झोपायला गेल्या होत्या. विरकर जोडी सारंगधर कुटुंबाबद्दल अगदी आत्मीयतेने बोलत होती. तुम्हा चौघांचं आमच्या सोबत नसणं ह्या चौघांनी छानपैकी भरून काढलंय हो. अगदी आमच्या पोटच्या मुला नातवंडांसारखं आमच्याशी ते मायेनं वागतात, असं रजनीबाई बोलल्या आणि रडू लागल्या. ते पाहून शरदरावांचे इथे तर सिंगापूरला संकेतचे आणि श्वेताचे डोळे सुद्धा भरून आले. अहो आई, ते चौघे जर आत्ता तिथेच आहेत तर त्यांना जरा दाखवा की आम्हाला व्हिडिओ कॉलवर, आमचीही ओळख होईल त्यांच्याशी, श्वेता म्हणाली. हो दाखवते की, असे म्हणत रजनीबाईंनी फोन त्यांच्या त्या मोठ्या शिसवी झोपाळ्याकडे फिरवला. अत्यंत कौतुकाने आणि भरल्या डोळ्यांनीच आपल्या मुलाची आणि सुनेची सारंगधरांशी त्या ओळख करून देऊ लागल्या. आपल्या मुलांना आणि सारंगधरांना एकमेकांबद्दल सांगताना शरदरावांचा सुद्धा आनंदाने भरलेला आवाज मागून येत होता. पण तिथे संकेतच्या आणि श्वेताच्या डोळ्यातील अश्रूंची जागा आता आश्चर्यानं घेतली होती. संकेत आणि श्वेताचे डोळे विस्मयानं विस्फारले गेले होते, कारण त्या मोठ्या शिसवी झोपाळ्यावर त्यांना कोणीच बसलेलं दिसत नव्हतं. तरीही एका लयीत झोपाळा मंदसा किरकिरत हलत मात्र होता. आणि अचानक संकेतला काहीतरी आठवलं. ह्या रो हाऊसचं डील करतेवेळी एजंटने त्याला काहीतरी सांगितलं होतं. इथे पाच एक वर्षांपूर्वी एक कुटुंब राहायचं, एक पुरुष, एक बाई आणि त्यांच्या दोन लहान मुली. बाहेरगावहून घरी येताना एका दुर्दैवी रोड ॲक्सिडेंटमध्ये चौघेही जागीच गेले होते आणि तेव्हापासून ही जागा रिकामीच होती. त्या फॅमिलीचं नाव होतं, काय बरं नाव होतं? हां, येस, सारंगधर.
हे सगळं त्याच वेळी संकेतने श्वेताला सांगितलं असल्यामुळे ती सुद्धा संकेत इतकी सुन्न झाली होती. पण हे सारं आठवून आणि आता सारं काही कळून सुद्धा संकेत आणि श्वेता शरदराव आणि रजनीबाईंना काहीच बोलले नाहीत. सारंगधर कुटुंबाची, त्या चौकोनी कुटुंबाची आपल्या आईबाबांच्या भोवतीने असलेली सुरक्षित चौकट त्यांना कुठल्याही परिस्थितीत मोडायची नव्हती. कारण संकेत आणि श्वेताची खात्री पटली होती की आता अस्तित्वात नसलेलं ते सारंगधर कुटुंब यापुढे कायमच विरकर कुटुंबाचा एक भाग असणार आहेत. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.